मला बऱ्याच ताईंची कमेंट आली होती की परफेक्ट साडी कशी घालायची, पुन्हा साडीच्या मिऱ्या कशा घालायच्या, साडीमध्ये मिऱ्या घातल्यानंतर पोट आणि वाथ्या दिसतो. तर अशा भरपूर साऱ्या कमेंट आल्या होत्या आणि त्यावर व्हिडिओही मला बनवायला सांगितला होता. तर खास करून त्या ताईंसाठी आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर परफेक्ट साडी कशी घालायची, तर आता काठपदर जर साडी असेल तर ती बऱ्याच वेळेला फुगते किंवा मिऱ्या येत नाही, पदर पण सटकतो, अशा बरेच प्रॉब्लेम आपल्याला साडी वेअर करताना किंवा साडी घातल्यानंतर आपल्याला होत असतात. तर आता ह्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. तर आता बघा, मी काठपदर साडी वेअर केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी माझं म्हणजे पोट अगदी काहीच दिसत नाहीये, स्लिम आणि एकदम परफेक्ट साडी मी आज वेअर करून तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता छोट्या छोट्या मी तुम्हाला त्याच्यामध्ये टिप्स सांगणार आहे, तर त्या अगदी बारकाईने तुम्ही बघा आणि तुमची कुठे मिस्टेक होते ते तुम्ही सॉल्व्ह करा. तर आता बघा, काठपदर साडी मी घेतलेली आहे. तर आता परफेक्ट साडी घालायची म्हटलं तर तुम्हाला जर कुठे लग्नात, बाहेर ऑकेजनला, पार्टीला वगैरे जायचं असेल तर तुम्ही सँडल वगैरे वेअर करून, हिलची जर तुम्ही चप्पल वगैरे घालणार असेल तर ती वेअर करूनच तुम्ही साडी घालायची आहे. नाहीतर आपला जो पायाचा अंगठा आहे त्याच्या बरोबर अगदी साडी आपल्याला अर्ध बोट जास्त अशी साडी आपल्याला खाली घालायची आहे. आता पहिलं सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही जो आतमध्ये परकर किंवा पेटीकोट जो वेअर करता तर तो आपल्याला इथे बेंबीच्या खाली 1 इंच आपल्याला घालून घ्यायचा आहे. जर तुमची खूपच हाईट असेल, तुम्ही हायटेड असाल तर 1 ते 1.5 इंच खाली घ्यायची आहे आणि जर हाईट कमी असेल तर त्यांनी बेंबीवर आपल्याला ते पेटीकोट परकर घालून घ्यायचा आहे. तर आता पोट आणि वाथ्या दिसायचं कारण म्हणजे तुम्ही अगदी बेंबीच्या वरती तुम्ही जो पेटीकोट परकर जो घालता तो अगदी वरती घालता, म्हणून तुमचं पोट फुगलं जातं आणि तिथे तुमचं इथलं पोट तुमचं दिसतं. आता तुम्ही जेव्हा साडीच्या मिऱ्या घालता तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे, साडी जेव्हा काठपदर असेल तेव्हा अगदी वीतभर आपल्याला अशा त्याच्या प्लेट करून घ्यायच्या आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्याच्या अशा तुम्ही वीतभर प्लेट करून घ्यायच्या आणि त्या पूर्ण आतमध्ये खोचायच्या, म्हणजे जेणेकरून तुमचं पोट आणि वाथ्या तुम्हाला इथे दिसणार नाही, अगदी स्लिम तुमचं पोट दिसेल बघा. तर असं तुमचं म्हणजे छोट्या छोट्या मिस्टेक होतात. तर तुम्ही काय करता, अगदी काठपदर साडी अगदी ती ऑलरेडी एवढी हेवी असते आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा प्लेट घेता साडीच्या निऱ्या करता तेव्हा त्या अगदी तुम्ही छोट्या छोट्या करता आणि त्या खूप साऱ्या होतात आणि मग त्या फुगतात आणि तुम्ही त्या खोचल्यानंतर अगदी तुमचं ते ओटीपोट दिसतं. आणि ऑलरेडी आता वाढत्या वयामध्ये कसं एकदा मुलं झाल्यानंतर शारीरिक चेंजेस स्त्रियांमध्ये होतच असतात, त्यामुळे पोट वाढणं हे साहजिकच आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक्सरसाइज आणि भरपूर व्यायाम करणं गरजेचं आहे. तर अशा ह्या छोट्या छोट्या मिस्टेक आपल्याकडनं होतात, त्यामुळे आपण त्याची काळजीपूर्वक आपण अशी साडी वेअर करताना आपण वेगवेगळ्या ज्या आपल्याकडनं चुका होतात त्याचं आपण निरसन केलं पाहिजे. आता बऱ्याच लेडीज जेव्हा साडी वेअर करतात तेव्हा त्यांचा पदर हा निसटलेला असतो किंवा हा जो आपण हा पदर काढलेला असतो हा एकदम गळ्याला चिकटलेला असतो, तर ते खूप बघायला विचित्र वाटतं.
तर आता बघा, साडीचे काठ जेव्हा एवढे मोठे असतात तेव्हा आपण एवढे काठ घ्यायचे नाहीये, तर अगदी छोटे काढायचे आणि थोडेसे ब्रॉड काढायचे जेव्हा तुमची काठपदर साडी मोठी असते तेव्हा. आता ही काठपदर साडी मोठे काठाची आहे त्यामुळे हे बघा मी अशा प्लेट काढलेल्या आहे. आता ही आपल्याला परफेक्ट अशा करून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुमचा पदर असा खाली येणार नाही. एका लेंथमध्ये तुम्ही याला प्रेस पण करू शकता. हे बघा, पूर्ण अशी घडीवर घडी घ्यायची आहे, सेट करून घ्यायचंय पहिलं. तर हे बघा, अशा पूर्ण आपल्याला प्लेट करून घ्यायची. तुम्ही याला प्रेस पण करू शकता, अगदी इकडचा तिकडं पदर होत नाही, पूर्ण एकसारख्या करून घ्यायच्यात आपल्याला. जेव्हा तुमची ब्रॉड काठाची साडी असेल तर माहित नाही, ह्याच्या मी प्लेट काढून घेतल्या, ह्या सुद्धा बाहेर आलेल्या नाही पाहिजे, म्हणजे ते छान वाटतं बघायला. आणि ही शोल्डरवरच तुम्हाला पिनअप करून घ्यायचं आहे. तर प्लेटी कशा करायच्या ह्याही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुमची साडी खूपच हेवी असेल तर तुम्ही त्याला प्रेसही करू शकता किंवा तिथे सेफ्टी पिनही तुम्ही लावू शकता. आता जेव्हा तुम्ही हा पदर काढता तेव्हा हा पदर आपला खूप काहींचा शॉर्ट असतो, तर हा पदर आपल्याला पूर्ण लॉंग काढायचा आहे, जेणेकरून गुडघ्याच्याही खाली आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. आणि हे बघा, एवढं परफेक्ट आहे हा पदर, तर एवढा पदर हा काढून घ्यायचा आहे. याच्या प्लेट अशा व्यवस्थित करून घ्यायच्या, इथे सेट करून व्यवस्थित घ्यायचं. काहींचा हा भाग सुद्धा खूप असा इकडे फुगलेला असतो साईडला, मग तो असा व्यवस्थित सेट करूनच इथे पिनअप करायचा आहे. तर आता हे आपण प्लेटी करून घेतल्यात आणि हे बघा, हे खूप असं मोठं येतं ना, तर हे इथे ऍडजस्ट करून घ्यायचं, असं ऍडजस्ट करून मग आपल्याला इथे पिन लावून घ्यायची आहे. त्यानंतर इथे सेट करून घ्यायचं आहे. तर आता बऱ्याच जणींचं काय होतं की हा पदर पूर्ण गळ्याला चिकटतो असा, तर हे खूप विचित्र वाटतं. त्यामुळे तुम्ही आहे ना असा खाली खेचून घ्यायचा आणि हे जे साडीच्या पदरची हे जो काठ आहे तर हे आपल्याला एवढंच ठेवायचं आहे, पूर्ण खाली असा घ्यायचा नाहीये, मग ते खूप विचित्र वाटतं. तर अशा पद्धतीने आपण ही साडी अशी वेअर करायची आहे. हे काठ पूर्ण असे दिसले पाहिजे आणि साडीमध्ये बिलकुल पोट आणि वाथ्या दिसत नाहीये. तर तुम्ही माझं बघू शकता, हे बघा बिलकुल पोट दिसत नाहीये आणि घालताना पण अशी एकदम परफेक्ट घालायची आहे साडी. आणि इथे जर तुमचा पदर हा जर गळ्याला चिकटत असेल तर इथे तुम्ही साईडला पिन लावून घ्यायची आहे. आता बघा बऱ्याच लेडीज आपण बघतो की काही काही आता असा चौकोनी पदर घेतात, असा पूर्ण पदर चौकोनी काढतात, इथे पिन करतात आणि पुन्हा मग लावतात, तर ते खूप बघायला विचित्र वाटतं आणि ती ओल्ड फॅशन झालेली आहे. तर आता ट्रेंडिंगनुसार तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही पिनअप करायचा आहे साडीचा. आणि हे बघा अगदी परफेक्ट अशी साडी वेअर करायची आहे, म्हणजे तुमच्या साडीमध्ये पोत वाथ्या काही दिसणार नाही आणि अशी परफेक्ट साडी वेअर करायची आहे. मिऱ्या पण व्यवस्थित घालून इथे तुम्ही पिन करायचा आहे, सेफ्टी पिन किंवा आता साडी पिन तुम्ही इथे लावू शकता मिऱ्यांना. आणि त्यानंतर पदराला इथे जर तुमची साडी खूपच हेवी असेल तर तुम्ही खालीही लावू शकता, परंतु ते खूप बघायला चांगलं वाटत नाही, त्यामुळे तुम्ही इथे गळ्याच्या इथे जर जात असेल तुमचा हा काठ तर इथेही लावून घ्यायचा. तर अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या चुका आपल्याकडनं होतात आणि साडीमध्ये आपण थोडीशी जरी मिस्टेक केली तरी ती खूप आपल्याला लगेच आपला लुक चेंज होऊन जातो. आता काहींची साडी खूप वरती असते किंवा काहींची साडी खूप खाली लोळते, तर अगदी परफेक्ट तुम्ही साडी पहिले खोचून घ्या व्यवस्थित आणि नंतर तुम्ही मग बाकी मिऱ्या वगैरे करायच्या आहेत. तर असं हे स्टार्टिंगपासून मी तुम्हाला शेवटपर्यंत परफेक्ट साडी कशी घालायची आहे तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.